मंडळी, आपल्या भारतामध्ये खूप काही राज्य आहेत, जसं की गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, आंध्र प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे. त्यांच्या नावापुढे राष्ट्र असं लिहिलं आहे का? गुजरात राष्ट्र, मध्य प्रदेश राष्ट्र, आंध्र प्रदेश राष्ट्र नाही. जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जा, त्या राज्याचं नाव नावानेच असतं, परंतु त्याच्या नावापुढे राष्ट्र कधीही दिसणार नाही. म्हणून आपण भारत देशामध्ये राहतो, आपलं हे नशीब आहे ज्याच्या नावापुढे राष्ट्र लागलं आहे, म्हणजेच आपलं महाराष्ट्र म्हणजेच एक महान राष्ट्र म्हणूनच त्याला ओळखलं जातं. एक महान राष्ट्र आहे म्हणून त्याचं नाव महाराष्ट्र पडलं असावं. मंडळी, ह्या महाराष्ट्रामध्ये खूप लोक जन्माला आले, महाराजा आले, राजा आले, संत महंत, त्या राज्यातील भाषा, त्यांची संस्कृती, धर्म जपतात, म्हणूनच त्या राज्याला महान राष्ट्र असं म्हटलं आहे. म्हणजेच ते आपलं महाराष्ट्र. आणि ह्याच महाराष्ट्राला तोडण्याची भाषा काही लोक करत आहेत. आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मंडळी, 1 मे 1960 रोजी आपल्या महाराष्ट्राची स्थापना झाली, म्हणजे एक महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र तयार झालं. आणि आज आपल्या भारताची ओळख फक्त महाराष्ट्रामुळेच आहे असं देखील आपल्याला म्हणायला हरकत नाही. भारत देशामध्ये तुम्ही गेलात तर कुठून आलास असं विचारलं तर महाराष्ट्रामध्ये सांगितलं तर बाहेर देशातील लोक लगेच सांगतात, वा तू महाराष्ट्रातून आलास म्हणजेच भारत देशातून. ही आपली महाराष्ट्राची ओळख आहे. आणि हाच महाराष्ट्र तोडण्याचं काम 1997पासून सुरू आहे. तर मंडळी, 1997 साली भाजपाचं एक अधिवेशन भुवनेश्वर येथे पार पडलं आणि ह्या भुवनेश्वरमध्ये ठराव मांडण्यात आला की महाराष्ट्र हा विदर्भापासून वेगळा करावा. त्या मागणीसाठी Devendra Fadnavis देखील त्या अधिवेशनामध्ये सहभागी होते. 1997 साली भुवनेश्वर येथे हे अधिवेशन पार पडलं, परंतु तेव्हा आपल्याला काही पाहायला मिळालं नाही की महाराष्ट्र हे अजून देखील अखंडच आहे. नंतर 2014ची लोकसभा निवडणूक देखील आली, तेव्हा देखील माननीय नितीन गडकरी यांनी एक असं विधान केलं होतं की महाराष्ट्रापासून विदर्भ हा वेगळा केला जावा. नंतर सुधीर मुनगंटीवार यांनी 2010 साली चंद्रपूरमधून देखील एक घोषणा केली की महाराष्ट्र आणि विदर्भ हा वेगळा असावा. विदर्भातील नेते ह्याच्यासाठी संघर्ष करतात की महाराष्ट्र वेगळा असावा आणि विदर्भ हा वेगळा असावा, परंतु त्यांच्या मागणीला अजून देखील यश आलं नाही. महाराष्ट्र हा अजून देखील अखंडच आहे. तर मंडळी, Devendra Fadnavis हे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांच्या मनामध्ये नक्कीच खतखत तर नक्कीच असावी की आपण कित्येक दिवसापासून संघर्ष केला आहे, परंतु आपल्याला आज असा निर्णय घेता येणार नाही. जर मी आज मुख्यमंत्री आहे तर माझ्याभोवती सगळे खापर फुटेल. Devendra Fadnavis हे फक्त राजकारणा पायी करतात काय, असा देखील आपल्याला वारंवार प्रश्न पडतो. तर मंडळी, एवढंच नाही की 2004 साली त्यांच्या आंदोलनामध्ये त्यांनी थेट म्हटलं होतं की जोपर्यंत विदर्भ महाराष्ट्रातून वेगळा होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. 2004 साली असं देवेंद्र फडणवीस यांनी एका आंदोलनामध्ये म्हटलं होतं की जो की विदर्भापासून महाराष्ट्र वेगळा व्हावा हे आंदोलन विदर्भामध्ये खूप वेळा पेटलं आहे आणि त्याच आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी एक भाष्य केलं होतं. आणि नंतर त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये देताना की एक त्यांची क्लिप सध्या व्हायरल होत आहे ज्याच्यामध्ये म्हणतात की महाराष्ट्रापासून विदर्भ वेगळा व्हावा, तर आपण एकदा ती क्लिप देखील ऐकू.
विदर्भाचं वेगळं राज्य झालं पाहिजे ही आमची अतिशय सुस्पष्ट भूमिका आहे, ती वारंवार आम्ही मांडलेली आहे आणि त्याचं समर्थन आम्ही करणार आहोत.
पण देवेंद्रजी, तुमचा मित्रपक्ष शिवसेना या मागणीच्या विरोधात आहेत, त्यांना तुम्ही कसं पटवणार आहात?
बघा, शिवसेनेची आणि आमची भूमिका, आमची 25 वर्षाची युती आणि 25 वर्ष त्यांची आणि आमची तात्विक भूमिका ही वेगवेगळी राहिली आहे. ते महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र म्हणतात, आम्ही विदर्भ म्हणतो.
तर मंडळी, तुम्ही ही क्लिप ऐकली असेल ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणतात की महाराष्ट्र आणि विदर्भ हा वेगळा व्हावा, म्हणजेच हे महाराष्ट्र जो आहे तो विदर्भ हा एक वेगळं राज्य व्हावं आणि महाराष्ट्र हे वेगळं राज्य व्हावं. परंतु त्यांच्या मागणीला तेव्हा 2004 साली देखील यश आलं नव्हतं. नितीन गडकरी यांनी 2014 साली म्हटल्याप्रमाणे देखील त्याच्यावरती कुठेही आक्षेप घेतला नाही आणि आज आपलं महाराष्ट्र हे अखंडच आहे आणि या महाराष्ट्राला तोडण्यासाठी 1997 पासून सुरू आहे. आज 2025 हे वर्ष सुरू आहे, अजून देखील आपलं महाराष्ट्र हे अखंड आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे वारंवार बोलतात एक आणि करत एक असतात, जे की एका इंटरव्ह्यूमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की कितीही काही झालं तरी आज मी अजित पवारांना आमच्या पक्षामध्ये घेणार नाहीत. त्यांनी शपथ देखील वाहिली होती आणि नंतर अजित पवार यांच्यासोबत त्यांनी सत्ता बनवली. एवढंच नाही तर आत्ताच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस देखील त्यांनी सभेमध्ये म्हटलं होतं, जोपर्यंत ही सत्ता येत नाही, सत्ता आल्यानंतर आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण हा मुद्दा उचलून धरू. आणि आज त्यांची सत्ता आहे परंतु आज धनगर आरक्षणाचा मुद्दा हा आपल्याला पाहायला मिळत नाही. मग मंडळी, एवढंच नाही की 2004 साली त्यांनी असं म्हटलं होतं की विदर्भ आणि महाराष्ट्र जोपर्यंत वेगळा होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आणि आज देवेंद्र फडणवीस यांचं अमृता फडणवीस यांच्यासोबत लग्न झालं आहे, जे की अमृता रानडे त्यांचं लग्नाआधीचं नाव होतं. आणि आज देवेंद्र फडणवीस यांना मुलगी देखील आहे आणि त्यांची मुलीचं शिक्षण हे 10वी देखील झालेलं आहे असं सांगितलं जात आहे. मंडळी, हा संघर्ष विदर्भापासून महाराष्ट्र तोडण्याचा खूप दिवसापासून डाव आहे, परंतु देवेंद्र फडणवीस यांना कुठेतरी आज देखील मनामध्ये खदखद असेल की महाराष्ट्र आणि विदर्भ वेगळा व्हावा ही त्यांच्या मनामध्ये खदखद असली तरीही आज ते मुख्यमंत्री पदावर असल्यामुळे असं बोलून दाखवू शकत नाहीत की आज ते मोठा निर्णय घेऊ शकत नाहीत. परंतु विदर्भातील नेत्यांना आज देखील वाटत असेल की महाराष्ट्र आणि विदर्भ हा वेगळा वेगळा व्हावा, जो की आपण ज्या महान राष्ट्रामध्ये राहतो, जगाच्या पाठीवरती असं एकमेव राष्ट्र आहे ज्याला महान म्हटलं जातं, आणि भारत देशाची ओळख ही फक्त महाराष्ट्रामुळे आहे, हे असे कित्येक लोक आपल्याला सांगत आहेत. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? महाराष्ट्र आणि विदर्भ हा वेगळा व्हावा असं काहींना वाटत आहे, परंतु हे महान राष्ट्र हे अखंड राहावं हे सर्वांचीच मात्र अजून देखील भूमिका आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.